केला जातोय. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. शिवसेना आमदार केसरी 2025 आणि या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी. झाले का?
मी आपली शंका आहे त्यांच्यासमोर मांडली.
या मैदानाचा 6 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी आई काळश्री प्रसन्न रामदास चाळके चिंचगरी संदेश मोडक काने या गाडीचा या ठिकाणी 6वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी आई काळश्री देवी प्रसन्न रामदास चाळके चिंचगरी संदेश मोडक काने या गाडीचा 6वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. आई काळश्री देवी प्रसन्न रामदास चाळके चिंचगरी संदेश मोडक काने यांचा या ठिकाणी घरचा साज पळाला. पक्ष आणि सुंदरची गाडी, सुंदर अशी गाडी आजच्या मैदानात 6 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान संपन्न झालं. शिवसेना आमदार केसरी 2025 आणि या मैदानाचा 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी सुकाईदेवी प्रसन्न नाथ ग्रुप कामते या गाडीचा 5वा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. सुकाईदेवी प्रसन्न नाथ ग्रुप कामते, कामतेकरांचा घरचा साज पळाला. शंभू आणि मुंगळ्याची गाडी सुंदर गाडी पळाली. शंभू आणि मुंगळ्याची सुंदर गाडी आणली चिन्या ड्रायव्हर नरसिंहपूरकरांनी, ते आजच्या मैदानाचे 5 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. शिवसेना आमदार केसरी 2025 आणि या मैदानाचा 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 6 वरून धावली गाडी ओम महाबळेश्वर प्रसन्न कुमार समर्थ समीर मोरे बोरगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. ओम महाबळेश्वर प्रसन्न कुमार समर्थ समीर मोरे बोरगाव, बोरगावकरांचा घरचा साज पळाला. अर्जुन आणि सोन्याची गाडी सुंदर गाडी पळाली अर्जुन आणि सोन्याची, त्या आजच्या मैदानाचे 4 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान संपन्न झालं. शिवसेना आमदार केसरी 2025 या मैदानाचा 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी केदारनाथ कुलस्वामिनी प्रसन्न सर्जा संग्राम कोकण केसरी लक्षा फॅन्स क्लब राजेश दादा सावंत गाणे या गाडीचा या ठिकाणी तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. राजेश दादा सावंत गाणे कुमारी श्रावणी दत्ता शिंदे पाटकर सातारा, सातारकरांचं पतंग आणि त्याच्याबरोबर चित्ता फॅन्स क्लब नितेश माथे कुंभार कानपाडा टिटू रुद्रा ग्रुप आरेबॉडी बनवडी यांचा या ठिकाणी रुद्रा. सुंदर अशी गाडी पळाली रुद्रा आणि पतंगची. त्याच्या मैदानाचे 3 नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. शिवसेना आमदार केसरी 2025 आणि या मैदानाचा 2 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी शिवगंगा प्रसन्न तुषारदादा चव्हाण सरपंच अलोरे या गाडीचा दुसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. युवराज पाटील शेने, भास्कर आरके शेने, तुषारदादा चव्हाण सरपंच आलोरे, आलोरेकरांचा घरचा साज शंभू आणि भारतची गाडी. सुंदर गाडी वाघऱ्या ड्रायव्हरने त्या आजच्या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी. आणि सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. शिवसेना आमदार केसरी 2025 आणि या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी रामवर्धानी प्रसन्न राजेंद्र गाग सोनगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सुलतान ग्रुप कापसाळ, अजित शेठ साळवी, ओम साळवी, गणेश शेठ सावंत शेनेकरांचा या ठिकाणी राम आणि त्याच्यावर पळा आई गावदेवी प्रसन्न घोट पैलवान गुंडाभाऊ पवार नांदोळकरांचा टिप्या. सुंदर अशी गाडी पळाली राम आणि टिप्याची. सुंदर गाडी आणली बांबावड्याचं रन मशीन भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी त्या आजच्या मैदानाचे 1 नंबरचे मानकरी. विजेत्या साई बैलगाडी मालकांचं, चालकांचं आयोजक कमिटी यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.